तुमचं स्वागत करतोय Nifty, बँक निफ्टी आणि Sensex ह्याच्या अनालिसिसवर. आज आपण जो करतोय तो सोमवारसाठी प्लॅन बनवतो आणि सर्वप्रथम आज शुक्रवारी म्हणजे काय झालं त्याच्यावरती पहिला आपण प्लॅन करू, कशा पद्धतीने मार्केट गेला ते आपण बघू आणि त्यानंतर उद्याचा आपण अनालिसिस करू. तर आपण वळूया Nifty वर. पहिला सर्वप्रथम हा Nifty, Nifty चा जसं आपण बोललो त्या पद्धतीनेच दोन्ही चार्ट झाला. हा इथे ओपन झाला, ठीक आहे. आपल्याला गॅप डाऊन ओपन होणार होतं किंवा गॅप अप त्याबद्दल नाही, आपण प्राइस ऍक्शन बघणार होतो. प्राइस ऍक्शननी काय होतंय आणि प्राइस ऍक्शननी जर तो बुलिश मोमेंटम म्हणजे हा जो स्विंग आहे हा स्विंग जर त्याने ब्रेक केला तर आपण काय प्लॅन केलेला की बुलिशसाठी आपण जाणार आहोत आणि त्यासाठी आपण ह्या तीन लेवल मार्क केल्या होत्या. पहिली पंचवीस हजार सहाशे सहासष्ट, सातशे आणि सातशे साठ या पद्धतीने आपण तीन घेतले. Nifty ने बरोबर प्राइस ऍक्शन बनवले आणि तसंच तो गेला. बघा, हा जर तुम्ही नीट बघाल एक हॅमर आला जो बरोबर सपोर्टला आला, रेड झोन मध्ये आला मार्केट. रेड झोन मध्ये आल्यानंतर त्यांनी परत एकदा त्याला पुल बॅक घेतल्यानंतर जेव्हा ब्रेकआउट आला आणि तो ब्रेकआउट खूप सुंदर त्यांनी पॉइंट्स दिले, जबरदस्त मार्केट झाला. त्यानंतर डबल टॉप बनला, दिसलं डबल टॉप बनला, डबल टॉप बनला, पॅटर्न एम पॅटर्न झाला, पुन्हा खाली आला. म्हणजे मार्केटने काय केलं, बुलिश मोमेंटम पण दाखवला आणि बेरिश सुद्धा. ज्यांना ह्या ज्यांनी लेवल ह्या मार्क केल्या असतील मित्रांनो, ज्या ह्या आपल्या लेवल मार्क केल्या असतील आणि त्या लेवलला जर तुम्ही पॅटर्न बघाल, लेवलला पॅटर्न बघाल तर तुम्हाला पुन्हा इथून एक बुलिश मोमेंटम परत सुद्धा मिळालेला. जो इथे जो रेझिस्टन्स होता तो काय झाला, सपोर्ट झाला. इथे पुन्हा इथे हॅमर बनली, सपोर्ट झाला आणि त्यांनी चांगले पॉइंट्स दिले. तर मुद्दानो प्राइस ऍक्शन किती महत्वाचे आहे हे त्यातनं आपल्याला दिसते. मार्केट लेवल टू लेवल चालतो, प्राइस ऍक्शन नुसार चालतो, डाव थेरीनुसार चालतो. जर तुम्ही हे शिकलात तर तुमच्या Trading मध्ये खूप चांगले बदल होईल. तुम्ही कुणाकडूनही शिका मित्रांनो, तुम्ही माझ्याकडून शिका किंवा तुम्ही इतर कुणाकडून पण शिका, पण प्राइस ऍक्शन शिका, त्यानंतर ट्रेड मारा. तुमचं trade eighty percent ninety percent ॲक्युरेसीवर जाईल. टेन पर्सेंट जे मी म्हणतोय किंवा ट्वेंटी पर्सेंट म्हणतोय तो तुमचा एस एल होऊ शकतो, तो चालेल, पण तुम्ही जर ही मोमेंटम आहे तर ही मोमेंटम तुम्ही कॅच करू शकता आणि तुमचा दिवस जो आहे तो प्रॉफिटेबल बनवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला पहिले सर्वप्रथम शिकणं आहे शिकल्यानंतरच तुम्हाला ट्रेड घेणं आहे. किंवा तुम्ही यूट्यूबवर पण शिकू शकता किंवा आपल्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि आपण ज्या दिलेल्या लेवल्स आहेत त्या लेवलनुसार तुम्ही प्लॅन करू शकता, त्या पद्धतीने तुम्ही घेण्याचा. ठीक आहे. आणि जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने जर शिकलात तर तुमचंच भलं होईल मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की थोडंसं शिकून करा. चला तर मग लेवल मी पहिल्या काढून टाकल्यात. ठीक आहे. आणि आता आपण नवीन लेवल लावतोय. ठीक आहे. तर नवीन लेवलसाठी आपल्याला ह्या जुन्या पहिला रिमूव्ह करतो. ठीक आहे, सगळ्या गेल्या. तर आता सर्वप्रथम आपण काय लावूया, तर पहिला आपला रेड झोन लावूया. तर रेड झोनसाठी रेड झोन खूप मोठा आहे, त्यामुळे मी तो थोडासा पहिला दाखवतो तुम्हाला की काय आहे रेड झोन मोठा जो आहे तो. जवळजवळ हा मोठा आहे रेड झोन खूप, तर आपण थोडासा छोटा पण करून बघूया. जर बघाल पंचवीस हजार सहाशे ते जवळजवळ सहाशे वीस ते प पंच पंचवीस हजार सातशे पन्नास म्हणजे जवळजवळ दीडशे पॉईंटचा रेड रेड झोन आहे. जर इतकं आपण जर बघितलं म्हणजे ॲक्च्युअल बघितलं तर तो खूपच मोठा आहे, पण आपण छोटा थोडासा करूया मार्क, जो पंचवीस हजार सातशे चाळीस असेल. खाली जो आहे तो आपण छोटा केलाय रेड झोन. आणि मग हे लेवल आपण करू की हा आहे जो ब्रेक केला तर आपण बुलिश मोमेंटमला जाणे जाणार आहोत, आणि जर तो ब्रेक करतोय तर खाली. तर सर्वप्रथम पहिला लेवल मार्क करून घेतो मी. लेवल मार्क केल्यानंतर आपण जो आजचा लो आहे ठीक आहे मित्रांनो, तर हे आपले लेवल आहेत. लेवल म्हणजे काय की मार्केट उद्या समजा या रेड झोन मधून सत्तावीस पंचवीस हजार सातशे चाळीसला ब्रेक करतोय, तर जो आजचा हाय आहे, ठीक आहे, तो हाय म्हणजे किंवा डबल टॉप जो केलाय तो जोपर्यंत ब्रेक होत नाही सातशे चाळीस तोपर्यंत मित्रांनो त्याला जास्त जोर नाही येणार. तर तो जर ब्रेक केला तर तुम्हाला आठशेचे पण कॉल रायटर ट्रॅप होतील आणि आपल्याला पंचवीस हजार आठशे पन्नास टार्गेट मिळू शकतो आणि पंचवीस हजार नऊशे या दोन टार्गेटसाठी आपण उद्या जाणार आहोत. जर मार्केट इथेच टाइमपास करून ब्रेक केला तर, आणि ते सुद्धा असं जो आजचा हाय आहे तो ब्रेक केला म्हणजे सातशे चाळीसचा हाय जर ब्रेक केला तरच आपण तिथे जाऊ. ठीक आहे. दुसरं, जर मार्केट गॅपअप आला, गॅपअपच जर इकडे आला तर प्राइस ऍक्शनची वाट बघा आणि प्राइस ऍक्शन करून जर हाय ब्रेक करतोय तर मात्र त्याच्यात एंट्री घ्या. पंचवीस हजार आठशे पन्नास ते पंचवीस हजार नऊशे साठी, ते या दोन लेवलसाठी तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर जर मार्केट गॅपअप जर झाला, गॅपअप झाला तर पुन्हा प्राइस ऍक्शनची वाट बघा आणि जोपर्यंत लो ब्रेक करत नाही, लो ब्रेक करत नाही तोपर्यंत खाली जाण्याचे चान्सेस कमी आहेत. पंचवीस हजार सहाशे वीस, पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर आणि पंचवीस हजार पाचशे दहा ह्या तीन टार्गेटसाठी, पहिला, दुसरा आणि तिसरा, या तीन टार्गेटसाठी तो जाऊ शकतो गॅप. आणि समजा जर का तो वरूनच इथेच ओपन केला आणि खाली जर गेला आणि या पंचवीस हजार सहाशे बहात्तरची लेवल जर तोडला ना त्यांनी, तर पंचवीस हजार सहाशे वीस जो इथे सपोर्ट आहे, जो हा सपोर्ट आहे, हा ब्रेक जर त्यांनी केला आणि प्राइस ऍक्शन करून तरच तुम्हाला खालचे पॉईंट्स मिळतील. मार्केट दोन्ही साईडला जाऊ शकतो, प्रॉफिट बुकिंग पण येईल दिवाळी असल्यामुळे. तर लेवल प्रॉपर ड्रॉ करा, त्यानुसार प्लॅन करा. रेड झोन जो आहे, रेड झोन जो आहे आज ऍक्च्युली मोठा आहे खूप, तो आपण छोटा केलेला आहे, स्मॉल केलेला आहे, कारण इतका मोठा रेड झोन जर Nifty ची तुम्ही रेंजच बघाल तर दीडशे पॉईंटची असते, दीडशे एकशे ऐंशी पॉईंटची रेंज असते. जर त्याच्यातच जर तो रेड झोन असेल तर उद्या त्यात होईल. त्यानंतर परवा मुहूर्त Trading आहे, तर मुहूर्त Trading चं पण आपण प्लॅन करणार आहोत, पण तो उद्या आपण करू, म्हणजे सोमवारी आपण करू की कशा पद्धतीने करायचं ते. आणि मुहूर्त Trading ला कुठले कुठले चांगले स्टॉक्स जे आहेत जे पुढच्या दिवाळीसाठी आपण घेऊ तर ते आपण प्लॅन करू. ठीक आहे, चला तर मग आता वळूया आपण पुढच्या सेगमेंटकडे आणि ते आहे बँक निफ्टीकडे. तर बँक निफ्टीने जर बघाल तर खूप जबरदस्त असे पॉइंट्स दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी ओपन झालेला तो बँक Nifty. ठीक आहे, सव्वा नऊची कॅन्डल होती दिसली तर ती पण हॅमरच झाली, सपोर्ट घेतला, त्यानंतर परत वर गेला, पुलबॅक आला, पुलबॅक नंतर ब्रेक केला. ब्रेक किती वाजता केला तर जवळजवळ तुम्ही जर बघाल या ब्रेक नंतर त्यांनी स्टॉप घेत घेत आपले तिन्ही टार्गेट पूर्ण केलं. सत्तावन्न हजार आठशे पर्यंत सहज इझी गेली. परत इथे डबल टॉप बनलाय, दिसलं डबल टॉप बनला, डबल टॉप नंतर पुन्हा खाली आला तो, परत रेड झोन मध्ये आला, परत त्यांनी ब्रेक केला, प्राइस ऍक्शन करत तो तिथे थांबलाय. दोन्ही साईडला ट्रेड मिळालेत मित्रांनो, काल दोन्ही साईडला ट्रेड मिळाले. ठीक आहे, हा डबल टॉप जो झाला, डबल टॉप झाल्यानंतर त्यांनी काय केलं तो बरोबर तो परत तिथेच आला, त्या रेड झोन मध्येच आला. म्हणजे ज्यांनी वरच्यासाठी पण पॉईंट घेतले असतील, खालच्यासाठी ज्यांनी प्राइस ऍक्शन शिकले असेल, प्रॉपर शिकले असेल, डबल टॉप त्यांना माहिती आहे, प्राइस ऍक्शन काय माहिती आहे, त्यानुसार ज्यांनी ट्रेड मारला असेल आणि लेव्हल टू लेव्हल मार्केटनी रिस्पेक्ट केले बघा, लेव्हल टू लेव्हल रिस्पेक्ट केले, त्या पद्धतीनेच त्याने काम केलेलं आहे. जर तुम्ही हे शिकून जर ट्रेड मारलात तर तुम्हाला नेहमी मित्रांनो फायदा होईल, प्रत्येक वेळेला तुम्हाला फायदा होईल किंवा तुम्ही जो काय लॉस करताय तो कमी होईल आणि तुम्ही प्रॉफिटमध्ये शिफ्ट व्हायला सुरू होईल. चला तर मग आता आपण लेवल मार्क करून टाकूया की आता आपल्याला सर्वप्रथम आपण रेड झोन काढू. रेड झोन जो आहे Nifty चा सत्तावन्न हजार चारशे सत्तावन्न हजार आठशे सत्तावन्न हजार आठशे तीस जो आपला आजचा हाय तो. ठीक आहे, आपल्याला रेड झोन पण मिळालेला आहे. रेड झोन काय इतका मोठा आहे कारण बँक Nifty आहे जवळजवळ नाही म्हणाला तर तुम्हाला चारशे पॉईंटचा मिळालेला आहे. चारशे पॉईंट असणार कारण त्यांनी हाय सुद्धा जर नीट बघाल इथूनच इथूनच बघा टॉप बनलाय. हा जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत तो काय होईल, वर जाण्याचे चान्सेस कमी आहेत आणि हा जर ब्रेक केला तर खाली जाण्याचे चान्सेस आहेत. आणि इथेच जर असेल या चारशे पॉईंटमध्ये असेल तर तुम्ही नाही ट्रेड केलात तरी चालेल. उद्याचा दिवस न ट्रेड करणं सुद्धा एक प्रॉफिटेबल दिवस असतो मित्रांनो, तर त्यानुसार आपण करणार आहोत. चला तर मग मार्क करून घेतो मी की डाऊन साईड काय आहेत.
या तीन लेवल मिळालेत. जर मार्केट इथून उद्या ब्रेक करतोय सत्तावन्न हजार चारशे, प्राइस ऍक्शननी ब्रेक करतोय तर सत्तावन्न हजार दोनशे पन्नास, सत्तावन्न हजार एकशे तीस आणि सत्तावन्न हजार हे तीन टार्गेट ओपन होत आहेत इझिली खालच्या साईडला. आणि जर का वरच्या साईडचं पण मी मार्क करतो एक तासाचं कॅन्डल घेऊन मित्रांनो, जर का उद्या BankNifty जर इथून प्राइस ऍक्शन बनवून वर गेली तर सत्तावन्न हजार अठ्ठावन्न हजार पहिला आपला टार्गेट असेल, अठ्ठावन्न हजार शंभर, अठ्ठावन्न हजार दोनशे या तीन टार्गेटसाठी आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. ठीक आहे, तर या तीन टार्गेटसाठी जर इथून प्राइस ऍक्शन बनवून अप झाले तर पहिला टार्गेट, दुसरा आणि तिसरा या तीनसाठी आपण जाणार आहोत. मार्केटमध्ये आपण ओव्हरऑल बुलिश आहोत, पण जर तुम्ही डेली टाइम नुसार जर बघाल, मी जरा हाईड करतो हे, हे तुमच्या लक्षात येईल. तर डेली टाइमवर जर आपण गेलो तर मार्केटने काय केलं, एक नवीन हाय बनवलेलं आहे. तुम्ही नीट बघाल, मार्केटने काय केलंय, एक नवीन हाय बनवले. ठीक आहे, ऑल टाइम हायला जाऊन नवीन बनलंय. आणि जर बघाल तुम्ही तर हा जर बघाल तर रेझिस्टन्सला पोचलाय, तर मे बी ह्या रेझिस्टन्सला थोडासा रिस्पेक्ट देऊ शकतो आणि जर हा हाय ब्रेक करतोय तर खूप जबरदस्त रॅली आणखीन पण आहे ती सुद्धा येईल किंवा इथे रिस्पेक्ट होईल. बघूया उद्या काय होतंय ते मार्केटमध्ये आणि त्यानुसार आपण प्लॅन करणार आहोत. ठीक आहे, तो उद्याचा दिवस थोडासा प्लॅन करून करा, प्लॅन करून करा. ठीक आहे, लेवल चेक करा, लेवल मार्क करून घ्या आणि त्यानुसार प्लॅन बनवा तुमचा आणि ट्रेड करा. रेड झोनमध्ये नाही ट्रेड करायचंय. ठीक आहे, वळूया आपण Sensex मध्ये. मित्रांनो, उद्या Nifty ची एक्सपायरी सुद्धा आहे, सोमवारी एक्सपायरी आहे Nifty ची, तर प्रीमियम शून्य होऊ शकतात, त्याची तुम्ही काळजी घ्या आणि मग ट्रेड मारा. ठीक आहे, हे लक्षात ठेवूनच करा. आता Sensex बघा, सुपर्ब, सगळ्यांचा तोच आहे. प्राइस ऍक्शन बनवली, ब्रेक केली, ब्रेक केल्यानंतर डायरेक्ट तिन्ही पॉईंट काय जवळजवळ त्यांनी आउट फॉर्म केलंय मार्केटला, म्हणजे Nifty BankNifty पेक्षा पण जबरदस्त असा चाललाय Sensex. खूप चांगलं झालं, ह्यांनी पण डबल टॉप बनवले आणि त्यांनी क्लोज दिली. ठीक आहे, मजा आली. ओव्हरऑल खूप चांगला दिवस होता आपल्यासाठी, मार्केटसाठी. लेवल मार्क करतो सर्वप्रथम, रेड झोन मार्क करतोय. रेड झोन जो आहे चौऱ्याऐंशी हजार ते त्र्याऐंशी हजार सातशे, पण हा झोन बनवूया. ठीक आहे, हा का घेतला तर इथूनच बघा जो फिरलाय आणि परत तिथे आलेला आहे म्हणून तो घेतलेला आहे. ठीक आहे, आणि हा जो आहे हा आपला फर्स्ट टार्गेट असेल जर त्यांनी पहिला ब्रेक करून दे. त्र्याऐंशी हजार सहाशे, ठीक आहे, तर हे तीन लेवल्स आपण काढलेले आहेत याच्यासाठी, डाऊनसाठी. अपचे पण काढूया आपण आणि नंतर अनालिसिस आपण करूया. चौऱ्याऐंशी हजार एकशे बहात्तर पडलं, चौऱ्याऐंशी हजार चारशे सहाशे. Sensex ने मित्रांनो या पद्धतीने केलं म्हणजे इथे टाइमपास करत प्राइस ऍक्शन बनवत जर वर गेला तर चौऱ्याऐंशी हजार जेव्हा तो ब्रेक करेल तर आपला टार्गेट पहिला असेल चौऱ्याऐंशी हजार एकशे सत्तर, चौऱ्याऐंशी हजार चारशे आणि चौऱ्याऐंशी हजार सहाशे हे तीन टार्गेटसाठी वरती आपण पाहतोय. आणि त्यासाठी त्याला हा जो आहे टॉप म्हणजे चौऱ्याऐंशी हजार एकशे सत्तर हा ब्रेक करणे, त्यानंतरच मोठे टार्गेट आपल्याला मिळू शकतात. त्याच पद्धतीने जर खाली गेला तर पहिला टार्गेट चौऱ्याऐंशी हजार सहाशे आहे, सातशे वीस जो आहे तो रेझिस्टन्स आहे त्याचा, रेड झोनचा आहे, म्हणजे हा सपोर्ट करतो, हा रेझिस्टन्स करतो. पण जेव्हा खाली ब्रेक जर झाला तर इथे येईल सहाशे पर्यंत आणि हा ब्रेक झाल्यानंतर चांगले पॉईंट्स भेटतात त्र्याऐंशी हजार सत्तर तर त्र्याऐंशी हजार दोनशे असे खाली जाण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. पुन्हा एकदा तेच की मार्केट तुम्हाला भरपूर पैसे बनवून देतो, फक्त त्यासाठी तुम्हाला पेशन्सने त्याच्यात शिकणं आहे, प्राइस ऍक्शन शिकणं आहे, कॅन्डलस्टिक शिकणं आहे आणि त्यानुसार तुम्हाला काम करायचं आहे. जिथे रेड झोन असेल मित्रांनो, माझी कळकी कळकळीची विनंती आहे की जिथे रेड झोन आहे तिथे तुम्ही ट्रेड न घेणं, कुठेही लेवलच्या मध्ये ट्रेड नका मारू, लेवलच्या मध्ये ट्रेड नका मारू. लेवलला काय प्राइस ऍक्शन बनते बघा, ती बुलिशची आहे की बेरिशची आहे आणि त्यानुसार तुम्ही प्लॅन करा. आणि त्या त्याच्यातच तुमचा रिस्क टू रिवॉर्ड, जेव्हा एक्सपायरी असेल तेव्हा रिस्क टू रिवॉर्ड मेंटेन करा आणि त्यानुसारच काम करा मित्रांनो. तर पुन्हा एकदा Nifty ची एक्सपायरी आहे मंडेला, कारण मंगळवारी आणि बुधवारी मार्केट क्लोज आहे, त्यामुळे ती मंगळवारची सोमवारी शिफ्ट झालेली आहे, त्यामुळे सोमवारी आहे, त्यानंतर डायरेक्ट गुरुवारी आहे. तर तुम्ही ट्रेड मारते वेळी तुमचा जो रिस्क टू रिवॉर्ड आहे, ज्याला आपण म्हणतो लॉट साईज आहे, त्याला व्यवस्थित करूनच तुम्ही काम करा. Thank you very much. आणि माझा हा चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत सगळ्यां ठिकाणी पोचवा. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो. Thank you.